सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदोरवाला E N T hospital institute आणि रिसर्च सेंटर याचं तीस तारखेला, तीस मार्चला आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन आहे. आणि इथे विल्होळी स सर्वे नंबर ब्याऐंशी विल्होळी या ठिकाणी आपलं नवीन हॉस्पिटल आलेलं आहे. आपलं पहिलेच हॉस्पिटल Mumbai नाक्याला होतं. नवीन हॉस्पिटल हे साधारणतः पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे आणि या हॉस्पिटलमध्ये सगळ्या सोयीसुविधा एक एका छताखाली मिळणार आहे. आणि या हॉस्पिटलमध्ये नुसतं ई एन टी नसून तर ई एन टीशी जोडलेले अनेक गोष्टी मिळणार आहे, जसं का E N T cancer, E N T pediatric pediatric E N T obstructive, E N टीमध्ये कॉक्लिअर इम्प्लांट, ई एन टीमध्ये श्रवणयंत्र, असे वेगवेगळ्या सुविधा आपल्याला सगळ्या ह्या एका छताखाली या नवीन हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे.
ओके.